राज्यातील काही जिल्ह्यात मान्सूननं पुन्हा एकदा दमदार एंट्री केली आहे. राज्यातील अनेक शहरात तुफान पाऊस होत आहे. पालघरमध्ये तर पावसानं कहर केलाय. मुसळधार पावसामुळं देहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. पालघर जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस होत आहे. सतत होणाऱ्या या पावसामुळे पालघर जिल्ह्यातील सूर्या, वैतरणा व देहर्जा नदी ओसंडून वाहत आहे. अनेक रस्ते हे पाण्याखाली गेले आहेत. मनोरवाडा भिवंडी रस्त्यावरील पर्यायी पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. हा पूल पाण्याखाली गेल्यानं पालघर व मनोरवाडा यांच्यामधील संपर्क तुटलाय. तर पश्चिम बोईसर उमरोली स्टेशन दरम्यान रेल्वे ट्रकच्या अप अँड डाऊन दोन्ही लाईनमध्ये पाणी साचलं आहे. यामुळे ट्रेन संथ गतीनं वाहत आहे. दरम्यान हवामान विभागानं मुंबईत सहा दिवसांपर्यंत पावसाचा अलर्ट दिलाय. आज आणि उद्या म्हणजे वीस आणि एकवीस जून रोजी मुंबईत पावसाची जोरदार हजेरी लागण्याची शक्यता आहे व त्यानंतर बावीस ते पंचवीस जूनपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.